आजच्या धावपळीच्या आयुष्यात आपल्याला शांतता हवी असते, पण ती खरी शांती कुठे मिळते माहितीये का? Swami Samarth म्हणतात की नामस्मरण केलं की संकट दाराशीही थांबत नाहीत. म्हणूनच स्वामी नामवही हे फक्त लेखन नाही, हे आहे एक दिव्य साधन श्रद्धेचं, शांतीचं आणि समाधानाचं. आज तणाव, चिंता, दुःख या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर दिवसातून फक्त पाच मिनिटं काढा आणि या वहीत श्री Swami Samarth लिहा. तुमचं मन, घर आणि आयुष्य बदलायला सुरुवात होईल.
स्वामी नाम बँकमुळे आमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी आली आहे.
स्वामींचं नाव रोज लिहिल्यामुळे
आमच्या कुटुंबात खूप शांती आणि आशीर्वाद मिळाले.
I've.
ही वही म्हणजे श्रद्धेची शिदोरी आहे आणि रोजचं NaamLekhan म्हणजे स्वामींच्या चरणाशी जोडलेलं वचन. तुमच्या ह्या एका वहीनं हजारो गरिबांना पोटभर अन्न मिळेल आणि तुम्हाला मिळेल स्वामींचा आशीर्वाद.
आयुष्यभर आपण संसाराची खाती जपलीत, पण खरी शांती तर नामस्मरणात आहे. ही वही म्हणजे आपल्या पुण्याचं खाते. तुमच्या ह्या एका वहीने अडचणीत सापडलेल्या स्वामी सेवेकऱ्याला आर्थिक मदत करून त्याला संकटातून काढता येईल.
रकमेचा पाचवा भाग अडचणीत सापडलेल्या सेवेकरीला आर्थिक मदत करण्यात वापरला जातो.
आजच्या तरुणाईला हवी आहे एक खरी दिशा. ही वही म्हणजे आध्यात्मिक ऊर्जेचं साधन आहे.
तुमच्या ह्या NaamLekhan वहीला श्री अक्कलकोटला नेऊन स्वामींच्या चरणांना स्पर्श केला जाईल.
या वहीत रोजच्या लेखनातून मिळते श्रद्धा, शक्ती आणि समाधान. तुमच्यासारख्या प्रत्येक भक्तासाठी ही वही खास तयार केली आहे.
आजच घर बसल्या मागवा तुमची स्वामी नाम लेखन वही तुमच्या घरी, कारण उद्याचा दिवस बदलायचा असेल तर सुरुवात आजपासूनच करावी लागेल. घर बसल्या आपली Swami Naam Lekhan वही मागवण्यासाठी दिलेल्या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेज करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि घर बसल्या आपली Swami Naam Lekhan वही आपल्या घरी मागवा. जय जय श्री Swami Samarth.